नमस्कार मंडळी, आज आपण ambyache sasav बनवणार आहोत. मागच्या वेळेस मी अननसाचे सासव बनवले होते. ही रेसिपी गोव्यामध्ये प्रसिद्ध आहे. तिथे लग्न कार्यात किंवा काही सण वगैरे असेल तर ही रेसिपी बनविली जाते. तिथे छोट्या छोट्या आंब्यांपासून सासव बनवतात. त्या आंब्यांना तिथे घोटा आंबा असं बोलतात. आपण यांना बिटकी बोलतो. नमस्कार, मी अपेक्षा, तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये पायरी आंब्याचे सासव बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, मी पायरी आंबे घेतले आहेत. हे गावचे आंबे आहेत. ही रेसिपी मी मागच्या वर्षी शूट केली होती, परंतु मला अपलोड करायला मिळाली नाही, म्हणून आता करते. हे आंबे अगोदर पाण्यात ठेवले, त्यानंतर त्यांचा देठ काढून टाकायचा आहे. नंतर अशा पद्धतीने संपूर्ण साल काढून घेऊया. सालीला आंब्यांचा गर लागला असेल किंवा पल्प असेल तर सर्व काढून घ्यायचा आहे. सर्व आंब्यांची साल काढून झाली आहे. आता आपल्याला प्रत्येक आंब्याचा वरचा थोडा थोडा गर हलक्या हाताने अशा प्रकारे काढायचा आहे. आता आपण चवीपुरतं मीठ आणि चार चमचे गूळ पावडर लावून घेऊया. इथे मी गुळाची पावडर घेतली आहे. तुम्ही गुळाची ढेप घेऊन ती बारीक चिरून घेतली तरी देखील चालेल. पंधरा ते वीस मिनिटे हे आंबे आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे आहे. अशा प्रकारे गूळ आणि मीठ व्यवस्थित या आंब्यांना लावून घ्यायचं आणि साईडला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता यासाठी लागणारा मसाला तयार करूया. याचा मसाला बनविण्यासाठी जास्त साहित्य लागत नाही. फक्त आपल्याला ओले खोबरे, धणे, काश्मीरी चिली किंवा बेडगी मिरची घ्यायची आहे. इथे मी एक मोठा नारळ फोडला आणि त्यातली अर्धी वाटी खवून घेतली आहे. एक चमचा धणे, आठ ते दहा काश्मीरी चिली मिरची घेतली आहे. अगोदर या वाटीतील अर्धी वाटी खोबरं मिक्सरच्या भांड्यात ओतूया. धनेसुद्धा आपल्याला अर्धे घ्यायचे आहेत आणि मिरच्या या मिरच्यांमधील अर्ध्या मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्सरला जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. अगदी मऊसूत पेस्ट बनवायची नाही आहे. इथे वाटण बघा तयार आहे. अशा प्रकारे सर्व वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आपले सर्व वाटण तयार आहे.
आता गॅसवर कढई ठेवूया. कढईमध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल ओतूया. तेल चांगले गरम झाल्यावर त्यामध्ये दोन चमचे राई टाकूया. यामध्ये राईचा वापर थोडा जास्तच केला जातो आणि गोव्यामध्ये राईला सासव असे म्हणतात, म्हणून यामध्ये राईचा वापर हा जास्त असतो. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण मीठ व गूळ लावून ठेवलेले आंबे यामध्ये सोडूया. आता आपल्याला त्यांचा रससुद्धा यामध्ये टाकून दोन ते तीन मिनिटे मोठ्या आचेवर हे आंबे परतून घ्यायचे आहेत. आच कमी करून आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर आणि आपण तयार केलेले सर्व वाटण यामध्ये टाकूया आणि छान मिक्स करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात मसाला होता त्यात थोडं पाणी टाकून ते पाणी आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता तीन चमचे गूळ पावडर आणि चवीपुरते मीठ टाकून छान मिक्स करून घेऊया. इथे एकूण मी दोनशे ग्राम गूळ पावडरचा वापर केला आहे. तुम्हाला जर कमी घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता कमी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त गोड करू शकता. सुरुवातीला मोठ्या आचेवर झाकण ठेवून एक उकळी काढून घेतली. त्यानंतर आपल्याला आच मध्यम करून पुन्हा झाकण ठेवून हे आंबे शिजवून घ्यायचे आहेत. आपण झाकण ठेवून मध्यम आचेवर वीस मिनिटे हे आंबे शिजवून घेणार आहोत. आपले हे सासव बघू शकता छान शिजले आहे. या मसाल्यांमध्ये आंबे छान एकजीव झाले आहेत. खूप अप्रतिम भन्नाट चवीचे सासव तयार आहे. रंगसुद्धा सुरेख दिसतोय. हे तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता किंवा असेच खाल्ले तरीसुद्धा हे जबरदस्त लागते. मला तरी हे असेच खायला खूप खूप आवडते. हे हे सासव बघून माझी तरी खूप इच्छा होत आहे खायची. याची चव आंबट, गोड, तिखट अशी असते. आपल्याला जर हे आंबे साठवून ठेवायचे असतील तर मग बिटके आंबे किंवा घोटा आंबा यांची साल काढून एका बरणीमध्ये भरून ठेवायचे आणि ती बरणी आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायची. म्हणजे अशा प्रकारे हे आंबे आपल्याला साठवून ठेवता येतात आणि जेव्हा आपली खाण्याची इच्छा होत असेल किंवा काही कार्यक्रम असेल तेव्हा आपण अशा प्रकारे बनवून खाऊ शकतो. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, म्हणजे मी अशा नवनवीन रेसिपी घेऊन येईन त्या तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.